शुभविवाह या मालिकेच्या 16 ऑगस्टच्या भागामध्ये इकडे सगळेजण मेडिकल काउन्सिलिंगसाठी आल्यावरती आता इकडे सांगायला लागतो शंकरशण, चौकशी सुरू करा. यावरती आता भूमी सांगायला लागते, एक मिनिट विवेक सर, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. तुम्ही काही चौकशी करावी किंवा तुम्ही काही सवाल जवाब करावे याआधी मी काही गोष्टी तुमच्यासमोर मांडू इच्छिते, प्लीज मला परवानगी द्या. यावरती चिडलेली आता इकडे रागिणी सांगते, हे काय नवीन, तुमची नवीन नवीन ही काय नाटकं आहेत? यावरती विवेक सर म्हणतात, ठीक आहे, भूमी मॅडमना तो अधिकार आहे आणि त्या नक्कीच काय त्यांना मांडायचं आहे ते मांडू शकता. भूमी मॅडम बोला तुम्ही. असं म्हटल्यावर ती रागिणी चिडते आणि जास्त पाल्हाळ लावत बसू नको, जे काही आहे ते लवकरात लवकर क्लिअर कर असं म्हणत भूमीच्या अंगावरती ओरडते. भूमी सांगते, मला तुम्हाला काही फुटेजेस दाखवायचे आहेत आणि या फुटेजेसवरून काही गोष्टी क्लिअर होणार आहेत. यावरती रागिणी चिडते आणि आता हे काय नवीन, कसले फुटेजेस, काय फुटेजेस? यावरती विवेक सर म्हणतात, एक मिनिट, आपण बघूया त्यांना काय दाखवायचं आहे ते. मग आता विवेक सरांचाच लॅपटॉप इकडे भूमी घेते आणि त्यांना आता ती दाखवायला लागते फुटेज आणि त्यानंतर ती सांगते, सगळ्यात पहिले हा माणूस बघा, हा माणूस सस्पिशियस आहे ना, हा हॉस्पिटलचा माणूस आहे ना हा इथे काही आलेला वॉर्ड बॉय आहे, हा कुणीही नाहीये, तरी हे हा संशयास्पदरित्या हॉस्पिटलमध्ये वावरत आहे. तुम्ही जर का याला नीट पाहिलं ना तर तुम्हाला समजेल की हा माणूस ज्या वेळेला आता काही गोष्टी घडल्या होत्या त्या त्यावेळेला प्रत्येक वेळेला त्या ठिकाणी होता. म्हणजे तुम्ही हॉस्पिटलच्या ऑपरेशन थिएटरच्या बाहेरचं CCTV footage बघा, शंकरशण ऑपरेशन करून बाहेर आले त्यावेळेला ऑपरेशन यशस्वी झालं होतं. ऑपरेशन यशस्वी झालं आणि त्याच वेळेला त्यांना त्यांना एक कॉल आला होता. त्यांना कॉल आला होता त्यांच्या घरून. तो कॉल फेक होता. त्यांना सांगण्यात आलं होतं की तुमच्या घरी काहीतरी इमर्जन्सी आहे आणि ही इमर्जन्सी काय आहे म्हणून ते घाबरले, कारण त्यांचा घरी लहान मुलगा आहे आणि म्हणून ते धावत पळत त्या ठिकाणावरून निघाले आणि त्या ठिकाणावरून निघाल्यावरती मग आता लगेचच ते बाहेर आले. बाहेर आल्यावरती ते फोनवरती बोलतायत आणि CCTV फुटेजमध्ये एक्झॅक्ट टायमिंग दिसत आहे ते कोणत्या टायमिंगला बोलतायत ते. आणि त्याच वेळेला तो माणूस आतमध्ये गेलेला आहे. म्हणजे ज्या वेळेला ते बाहेर गेले, त्यांना बोलण्यामध्ये गुंतवण्यात आलं, त्यावेळेला तो माणूस आत गेला. आत गेल्यावर त्याने नर्सला सांगितलं की मॉनिटर बंद पडलेला आहे. मॉनिटर बंद पडलाय म्हणून नर्स ते बघण्यासाठी गेली आणि त्यांनी एक एक करत बाकी सगळ्यांना बाहेर काढलं. म्हणजे काही झाल्या गोष्टी तरी सुद्धा आता इकडे शंकरशण अधिकारी बाहेर गेले होते ऑपरेशन करून आणि त्यानंतर तो माणूस आत येणं, नर्सला सांगणं की मॉनिटर बंद पडलाय हे सांगणं आणि त्यानंतर मग त्याच माणसाने इंजेक्शन दिलेलं आहे. या गोष्टी सिद्ध करण्यासाठी फार काही करावं लागत नाहीये. आणि मुळातच काही फुटेजेसमध्ये बाहेरच्या सुद्धा तो माणूस संशयितरित्या फिरताना आपल्याला दिसत आहे आणि त्यामुळे जे काही एक्झॅक्ट टायमिंग सांगितलेलं आहे त्या टायमिंगनुसार जेव्हा कोलतेंचा मृत्यू झाला त्या वेळेला म्हणजे एक्झॅक्ट त्यांना इंजेक्शन दिलं त्यावेळेला संकर्षण अधिकारी बाहेर आपल्याला बोलताना दिसत आहेत फोनवरती, कारण त्यांना खोटा फोन आला होता आणि हे तुम्ही रिसेप्शनिस्टकडून सुद्धा कन्फर्म करू शकता. आणि त्याच वेळेला तो माणूस आत गेला आणि नर्सला तुम्ही कन्फर्म करू शकता की त्याच माणसाने नर्सला सांगितलेलं होतं की या सगळ्यामध्ये आता तुमचा मॉनिटर बंद पडलाय, म्हणून नर्स धावत पळत तो मॉनिटर बंद पडलेला कुणाला तरी सांगायला निघाली आणि त्याच वेळेला या माणसाने त्याचं काम केलं. तुम्ही नर्सचं स्टेटमेंट घेऊ शकता आणि तिला विचारू शकता. आणि बाकी 10 जणांना पण मी विचारलं तर हा माणूस हॉस्पिटलमध्ये आधीपासून काम करत नाहीये. यावरती मग आता रागिणी म्हणते, हे तुझं लॉजिक तुझ्याकडेच ठेव, म्हणजे त्यानेच इंजेक्शन दिलं हे कशावरून? यावरती मग आता इकडे सांगायला लागते भूमी, त्याचा सुद्धा माझ्याकडे पुरावा आहे. मुळातच बघा, तो माणूस संशयितरित्या ज्या वेळेला ऑपरेशन थिएटरच्या इकडून येतोय आणि त्याच वेळेला ऑपरेशन थिएटरच्या इथे येताना त्याच्या पॉकेटमध्ये बघा, त्याच्या पॉकेटमध्ये एक इंजेक्शन लपवलेलं आपल्याला दिसतंय. असं म्हणत भूमी झूम करून दाखवते तर खरंच त्याच्या पॉकेटमधलं इंजेक्शन दिसत असतं. आणि त्यानंतर ती सांगते, तो ज्या प्रकारच्या हालचाली करतोय, लपून छपून आत जातोय, संकर्षण अधिकारी बाहेर गेल्यावरती येतोय, याच्यावरून दुसरं काय सिद्ध होतंय? आणि ज्या वेळेला तो बाहेर आलेला आहे इंजेक्शन देऊन त्यावेळेला त्याच्या पॉकेट रिकाम आहे. आता हे पुरावे पुरेसे नाही आहेत का? या पुराव्यावरून सिद्ध होत नाहीये का? यावरती रागिणी तरी पण कुचपट काढते. रागिणी सांगायला लागते, मला एक गोष्ट कळत नाहीये, मग हा माणूस संकर्षण अधिकारी यांनीच पेरलेला असू शकतो ना, त्यांनीच त्या माणसाला हॉस्पिटलमध्ये पाठवलेलं असू शकतं, त्यांनीच त्या माणसाला हॉस्पिटलमध्ये पाठवून हे सगळं करायला लावलं असतं. असं म्हटल्यावरती विवेक सर म्हणतात, हे बघा, तुम्ही जे गोष्टी बोलताय ना त्या गोष्टी इतक्या साध्या सोप्या नाहीयेत, तुम्हाला समजतंय का? म्हणजे कसं आहे, आपल्याच हॉस्पिटलची बदनामी करण्यासाठी कोणीही हे करणार नाहीये, ही गोष्ट मात्र खरी आहे. मला भूमी मॅडमचं खरंच कौतुक वाटतं. त्यांनी ज्या प्रकारे CCTV footage arrange केले, ज्या प्रकारे आमच्यासमोर ही गोष्ट मांडली, त्याच्यावरून एकच गोष्ट सिद्ध होत आहे की संकर्षण अधिकारी हे या प्रकरणामध्ये पूर्णपणे निर्दोष आहेत. म्हणजे त्यांनी काहीही केलेलं नाहीये, त्यांचा या सगळ्यामध्ये हात नाहीये, म्हणून आत्ताच्या आत्ता त्यांच्यावरती हॉस्पिटलमधली जी काही बंदी आहे ती बंदी पूर्णपणे उठवण्यात येत आहे आणि ती बंदी उठवून त्यांना आजपासून हॉस्पिटलमध्ये लगेचच जॉईन करण्यासाठी सांगितलं जाते. त्यांचं मेडिकल लायसन त्यांना परत देण्यात येत आहे. कोणत्याही प्रकारे त्यांच्यावरती जबरदस्ती करली जाणार नाही. हां, पण जी काही पोलिसांची चौकशी असेल ना, ती पोलिसांची चौकशी चालू राहील हे मात्र नक्की. पोलिसांच्या चौकशीला त्यांना वेळोवेळी सामोरं जावं लागेल. असं म्हटल्यावरती संकर्षण म्हणतो, thank you so much. यावरती ते सांगतात, खरं तर आभार माझे मानायच्या ऐवजी तुमच्या बायकोचे आभार माना, तिने हे सगळं तुम्हाला वाचवण्यासाठी केलंय ना. अशी बायको मिळायला खूप भाग्य लागतं जी नवऱ्याच्या पाठीशी ठामपणे उभी राहते. खरंच तुम्ही खूप भाग्यवान आहात. असं म्हणत ते आता शंकरशणला बोलत असतात आणि संकर्षण विचार करतो, खरंच आहे, आज जर का भूमीने इतकं सगळं पद्धतशीररित्या मांडलं नसतं तर कदाचित कदाचित माझी अवस्था काय झाली असती काय माहिती. त्यानंतर इकडे रागिणी विचार करते, ह्या भूमीला दरवेळेला पुढे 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 हे करायलाच लागतं, प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी करून माझा डाव ही उधळूनच लावते. पण मुळातच CCTV footage हिला कुठून मिळालं? मी त्या वरुणला सांगितलं होतं की CCTV footage गायब कर, सगळं कर, हा वरुण पण गद्दार निघाला की काय, असं म्हणत रागिणी चिडलेली असते. इकडे आता शंकरशणला त्याचं लायसन परत मिळतं आणि हॉस्पिटलमध्ये येण्याची परवानगी. बाहेर आल्यावर ती परत रागिणी आकाशचे कान भरायला लागते. हे बघ, मला काय वाटतं माहितीये का, हे हॉस्पिटल पण त्याचंच आहे आणि ह्यातली इथली माणसं, इथला स्टाफ सगळा त्याचा आहे. काय माहिती त्यांनी मिळून हा सगळा बेपनाव केलेला असेल आणि त्यांनी मिळून खोटी साक्ष दिली असेल. यावरती मग आता इकडे आकाश सांगायला लागतो, आत्या आता तरी सोडून दे ना तू हे सगळं, आता कोणत्याही प्रकारचा हा विचार करत तू बसू नकोस. हे बघ, काही झालं तरी सुद्धा पुन्हा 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 त्याच गोष्टी उगाळत बसण्यात कितपत अर्थ आहे. मला असं वाटतंय की शंकरशण निर्दोष आहे, शंकरशण निर्दोष होता आणि ते आत्ता ठरलेलं आहे. उगाचच आपण या सगळ्यामध्ये आतताईपणा करून चालणार नाहीये. असं ज्या वेळेला आता इकडे आकाश रागिणीला सांगत असतो त्याच वेळेला शंकरशण तिकडून येतो आणि त्यानंतर आकाश त्याला आवाज देतो, शंकरशण डॉक्टर शंकरशण एक मिनिट थांबा, खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, तुमच्यावरती संशय घेतला, मी तुमच्यावरती संशय घ्यायला नको होता, असं आता तो म्हणायला लागतो. खरं सांगू का तर म्हणजे जे काही गोष्टी घडल्या त्यामध्ये तुम्ही निर्दोष आहात ही गोष्ट सिद्ध झालेली आहे. यावरती आता इकडे खरंच सॉरी असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो शंकरशण की हा परमनंट मार्कर, आपल्या खिशामधून तो परमनंट मार्कर काढतो आणि आपल्याच कपड्यावरती एक लाईन काढतो. हा परमनंट मार्कर आहे, मी आता माझ्या कपड्यांवरती याची लाईन काढली, पूस ही लाईन. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो काय चाललंय हे. यावरती तो म्हणतो मी पण हेच विचारतोय, जर का या साध्या परमनंट मार्करची लाईन माझ्या कपड्यांवरची पुसली जात नसेल तर तू माझ्यावरती केलेले घाणेरडे आरोप, तू माझ्यावरती टाकलेले म्हणजे लांछन आणि तू मला दिलेला त्रास हा मी लगेच विसरून जाईन असं मला वाटलं का? तू एक सॉरी म्हणशील आणि मी सगळं विसरून जाईन, शक्य नाहीये. काही झालं तरी सुद्धा तू ज्या कुरघोड्या केल्यास ना, म्हणजे मला 100% खात्री आहे की हा जो कोणी माणूस पेरलेला आहे ना, हा सुद्धा माणूस तूच पेरलेला होतास. हा माणसाला सुद्धा आता तूच पैसे दिलेले आहेस हे सगळं करण्यासाठी आणि हा माणूस तुझाच आहे याची मला खात्री आहे. मला त्रास देण्यासाठी तू हे सगळं केलेस हे मला 100% वाटतंय, असं म्हणत आता इकडे शंकरशण लगेचच इकडे आकाशवरती आरोप करतो आणि त्यावेळेला भूमी म्हणते नाही शंकरशण, चुकताय तुम्ही, ज्याप्रमाणे माझा तुमच्यावरती ठामपणे विश्वास आहे ना तसाच माझा आकाशवरती सुद्धा ठामपणे विश्वास आहे. आकाश कोणत्याही प्रकारची अशी काही गोष्ट करेल असं मला वाटत नाहीये. आकाश हे सगळं करणार नाहीये. आकाश कधीही असं कोणाला अडकवणार नाहीये. तुमच्यावरती जो विश्वास आहे तो मी आकाशवरती सुद्धा दाखवू शकते. आणि यावरती मग आता इकडे शंकरशण सांगायला लागतो, मला अजिबात खात्री नाहीये, हे सगळं आकाश महाजन यांनीच केलंय आणि मी हे सिद्ध करून दाखवेन. मी तुला कोर्टात खेचेन आकाश महाजन, काही झालं तरी सुद्धा तुला कोर्टामध्ये खेचून मी जोपर्यंत या गोष्टी सिद्ध करत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये, असं आता तो म्हणत असतो. रागिणी विचार करते, चला याच्यात एक गोष्ट चांगली झाली, काही झालं तरी या दोघांच्या मधलं भांडण काही मिटलेलं नाहीये, अजूनही या दोघांच्या मध्ये आता बेपनाव हा आहेच. काही झालं तरी सुद्धा हे दोघं जण आता इकडे म्हणजे एकमेकांच्या उरावरती बसतील आणि त्याच वेळेला मला आता चांगलीच इच्छा माझी पूर्ण होणार आहे. पण ह्या फुटेजचं काय करायचं ते मी बघते, कारण काही झालं तरी शंकरशणने धमकी दिलेली असते की मी या सगळ्यामध्ये आता तुला कोर्टामध्ये खेचेन आणि कोर्टामध्ये खेचून आता काही झालं तरी सुद्धा मी तुला सोडणार नाहीये. रागिणी भलतीच खुश होते आणि खुश झालेली रागिणी एवढ्याशा कारणावरून तरी का होईना तिला आता खूपच आनंद होतो. बरं, हे सगळं चालू असताना भूमी आता सांगत असते, शंकरशण चुकताय तुम्ही, तुम्ही अशा प्रकारची गोष्ट इकडे करू शकत नाहीये. कसं तुम्ही आकाशवरती संशय घेता? मी तुम्हाला 100% सांगते, आकाशने काहीच केलेलं नाहीये. असं म्हटल्यावर ती शंकरशण काही ऐकून घ्यायला तयार नसतो आणि त्यानंतर शंकरशण निघून जातो. तोपर्यंत इकडे आता रागिणी वरुणला भेटायला येते. वरुणला रागिणी ज्या वेळेला भेटायला येते आणि त्याच वेळेला मग आता ती वरुणच्या अंगावरती बंदूक ताणते. बंदूक ताणून वरुणला सांगते, तुझ्यामुळे हे सगळं घडलंय, तू गद्दार आहेस गद्दार, काही झालं तरी मी तुला सोडणार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, तू ना ते CCTV footage कसं काय मिळू दिलंस? म्हणजे कसं आहे, आपली काय एक टीम होती तर तू या टीममधून एक्झिट घेतलीस आणि भूमीला CCTV footage दिलंस. माझ्याकडे गद्दारांना बिलकुल जागा नाहीये, तुला माझ्या लेखी आता काहीच किंमत नाहीये, तू बघ मी तुला कशी आता अद्दल घडवते. असं म्हणत ती त्याच्यावरती आता इकडे बंदूक ताणते. तो म्हणतो, मॅडम ऐका, मी तर त्या CCTV फुटेजवाल्याला बरोबर मॅनेज केलेलं, जो ऑपरेट करतो ना CCTV कॅमेरे, पण त्याने काय केले मला माहीत नाहीये, थांबा जरा, त्यालाच पकडून आणलेलं आहे मी. ज्या वेळेला मला समजलं ना की CCTV कॅमेरे भेटलेत, फुटेज मिळालेत, त्याच वेळेला मी त्याला पकडण्यासाठी माणसं पाठवलेत, असं म्हणत त्या माणसाला आणलं जातं. वरुणच्या पायाशी टाकत त्या माणसाला मग वरुण सांगायला लागतो, काय रे ते CCTV footage भूमीपर्यंत पोहोचले कसे? यावरती तो म्हणतो, मीच दिले. म्हणजे भूमी मॅडम माझ्याकडे आल्या होत्या आणि मग माझ्याकडे कोणत्याही प्रकारचा पर्याय राहिला नाही त्यांना खोटं बोलण्या वाचून, म्हणजे त्यांना काय देण्या वाचून माझ्याकडे कोणताही पर्याय राहिलेला नाहीये.
आणि म्हणूनच म्हणूनच त्यांना ते CCTV footage मला द्यायला लागले. यावरती तो म्हणतो, काय रे मूर्खा, तुला हॉस्पिटलमध्ये कामाला कोणी लावलं? तुला हॉस्पिटलमध्ये कामाला लावणारा जर का मी होतो तर तू ते फुटेज तिला कसे काय the less? तुला अक्कल आहे का? घेऊन जा ह्याला, हा काही कामाचा नाहीये, असं म्हणत तो चिडलेला असतो. आणि त्यानंतर तो रागिणीला म्हणतो, मी तर माझं काम 100% पूर्ण केलं होतं, पण या माणसाने माती केली, आता याला मी काय करणार आहे? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो म्हणजे तो माणूस की सर अहो म्हणजे तसं नाहीये. यावरती तो म्हणतो, नाही पकडून जा घेऊन याला. यावरती रागिणी म्हणते, पण आता काय करायचंय? त्याला पकडलं तरी आपला तर प्लॅन फ्लॉप झालेलाच आहे ना. सगळं सगळं त्या भूमीने सिद्ध करून दाखवलंय, भूमीने सिद्ध केले आणि भूमीने या सगळ्यामध्ये आता बरोबर मॅनेज केलं. इकडे तोपर्यंत शंकरशण आपल्या घरी असतो. ज्या वेळेला शंकरशण घरी असतो आणि त्याच वेळेला इकडे भूमी किचनमध्ये काम करत असते आणि दार वाजतं. दार वाजल्यावरती मग शंकरशण आता इकडे दार उघडतो. दार उघडल्यावरती एक माणूस बुके घेऊन आलेला असतो आणि त्यानंतर भूमी म्हणते, बुके कुणी पाठवला हा बुके? असं म्हटल्यावरती तो म्हणतो, कुणी नाही पाठवला, मीच हा बुके मागवलेला आहे. असं म्हटल्यावरती तो आता भूमीच्या म्हणतो, खरं तर हा बुके मी तुझ्यासाठी मागवलाय. इतक्या मोठ्या संकटातून तू मला असं अलगदरित्या बाहेर काढलंस. खरंच कोणीही माझ्या पाठीशी अचानकपणे उभं राहिलं नाही, त्यावेळेला तू माझ्या पाठीशी होतीस. तुझे किती आणि कसे आभार मानू हेच मला कळत नाहीये. मी तुला गृहीत धरणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. तू माझी मदत केलीस म्हणून मी तुला प्रत्येक वेळेला गृहीत धरणं हे चुकीचं आहे आणि त्यासाठी कुठेतरी कुठेतरी मला कृतज्ञता व्यक्त करायची आहे आणि त्यासाठी मी हा तुला बुके आणलेला आहे. ज्या वेळेला घरचे दारचे सगळ्यांनी माझ्याकडे पाठ फिरवली होती त्यावेळेला एकमेव तूच होतीस जी माझ्या पाठीशी उभी होतीस. असं म्हणत आता तो भूमीला बुके देतो. भूमी म्हणते, आत्तापर्यंत 100 वेळा तुम्ही thanks म्हणून मोकळे झालेले आहात, आता हा बुके कशाला? यावरती तो म्हणतो असू दे आणि तो भूमीला बुके देतो. त्यानंतर भूमी आता त्याला लिंबू सरबत, कोकम सरबत आणून देते आणि कोकम सरबत आणून दिल्यावरती ती सांगते, तुम्ही हे घ्या, कालपासून खूप स्ट्रेसमध्ये आहात आणि त्यामुळे हे घ्या आणि आराम करा. ओजसला आणायचं आहे तर मी ओजसला आणायला शाळेमध्ये चाललेली आहे, तुम्ही आराम करा. त्यावरती शंकरशण विचार करतो, ज्या पद्धतीने पल्लवी माझी काळजी घ्यायची तशीच काळजी खरंच भूमी घेते आहे. भूमी तू ग्रेट आहेस, काही झालं तरी सुद्धा भूमीसारख्या बायका ह्या आजच्या कालच्या जगात मिळणं हे जरा कठीणच झालेलं आहे आणि त्याला भूमीबद्दलचा आदर आता अजूनच वाढतो. तोपर्यंत भूमी आता ओजसला आणायला निघालेली असताना इकडे तोपर्यंत आता आकाश भेटायला आलेला असतो गायकवाडांना. गायकवाडांना तो आता काही फोटो दाखवतो. यावर गायकवाड म्हणतात, अहो भूमी मॅडमनी ज्या माणसाचं फुटेज दिलंय ना मला, तुमचा अपघात घडवून आणण्यासाठी, तुमचे ब्रेक फेल करण्यासाठी, तो पण हाच माणूस आहे. त्यावरती आकाश म्हणतो, काय? आकाश म्हणतो, मग हा माणूस का हे सगळं करतोय? यावरती आता इकडे तो सांगायला लागतो गायकवाड, हे भूमीने मला आधीच दिलं होतं. भूमी याचा सुद्धा शोध घेते की तुमचा अपघात कुणी घडवून आणलाय ते. या माणसाला पकडल्यावरती मग आपल्याला सगळं समजेल. तोपर्यंत मग आता भूमी त्यासुद्धा मागावरती असते दीपक आणि रागिणी यांना पकडण्यासाठी. इकडे इकडे आता गायकवाड आणि आकाश यांचे प्रयत्न चालू असताना आता इकडे भूमीचे सुद्धा प्रयत्न चालू होतात. भूमी तडक बाहेर पडते रिक्षेमधून आणि त्यानंतर ती रागिणी आणि दीपक हे दोघं जण ज्या वेळेला बोलत असतात त्याच वेळेला आता तिकडे पोहोचते. दोघं बोलत असतात आणि त्यावेळेला ती सांगत ती चिडलेली असते, दीपक तुझ्याकडून एक काम आता इकडे अजिबात पूर्ण होत नाहीये, तू काय केलंस हे, म्हणजे अर्धवट काम केलेलं आहेस असं म्हणत ती आता दीपकला सुद्धा संपवायला कमी नसते करणार. पण त्याच वेळेला तिकडे भूमी येते, दीपकला आणि रागिणीला एकत्रितपणे पाहते आणि त्यानंतर त्यानंतर भूमी हे सगळं पाहिल्यावरती दीपक म्हणतो, रागिणी मॅडम, भूमी मॅडम आल्यात, भूमी मॅडम आल्यात असं म्हणत मग आता ती तो भूमीचे सूचना देतो, पण भूमीने तोपर्यंत पाहिलेलं असतं. आता हे सगळं सत्य आकाशला पण समजलंय आणि त्या दीपक बद्दलचं सत्य आणि रागिणीचं सत्य आकाशला समजल्यावरती आकाश या सगळ्यामध्ये काय ॲक्शन घेणार पाहणं फारच रंजक ठरणार.